हाय फ्रेंड, कशा आहात? माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. बघा, आज मी नवीन असं हेल्दी असं घेऊन आले मुलांच्यासाठी. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि खूप सिंपल आणि सोपं आहे आणि पाण्याचा न वापर करता केलेला आहे. बघा, आता मी एक बाऊल घेतले आणि एक बटाटा घेतला आहे उकडलेला आणि भरपूर होतात एक बटाट्यामध्ये. बघा, आलू पुरी म्हणा किंवा बटाट्याची पुरी म्हणा. बघा, आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तुम्ही इथं सामान इथे म्हणजे मी जे काही बटाट्याचं वगैरे सामान सांगितलेलं आहे पदार्थाचं, ते तुम्ही जास्त कमी करू शकता चवीनुसार. मी मुलं खाणार आहेत म्हणून थोडंसं कमीच घातले सगळं. लाल मिरची पावडर, आपल्या घरात जे मसाले आहेत ना ते मसाले घालायचे छान असं टेस्ट येण्यासाठी. हळद, तीळ, जिरे सगळं आपण घालून घ्यायचं. आणि बघा, हे दीड चमचा मी बेसन घेतला इथं, बरोबर मापून एक बटाट्याला दीड चमचा आणि एक वाटीला जरासं कमी गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे तर तुम्ही मैदाही वापरू शकता गव्हाच्या पिठाऐवजी. मला ग मैद्याचं पीठ वापरायचं नव्हतं म्हणून मी इथं गव्हाचं पीठ वापरले. आता हे हातानं व्यवस्थित सगळं खुसकरून घ्यायचं आहे जोपर्यंत एक बाइंडिंग कणिक बॅटर आपला तयार होत नाही तोपर्यंत. बघा, मी इथं एक थेंबही पाण्याचा वापर केलेला नाही आहे. बिना न पाणी वापरता हे असं छान आपलं बॅटर तयार झालेलं आहे कणिक. आणि ह्याला एक चमचा तेल घालून असं परत एकदा व्यवस्थित करून घ्यायचं आणि पाच ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. बघा, हे बघा, पाच ते दहा मिनिटं आपले झालेले आहेत. बघा किती छान मऊ झालं आहे. आणि आता हे जे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही हे पुरी लहान किंवा मोठे कसंही करू शकता. जर लहान मुलं असतील घरी तर छोटे गोळे करायचं आणि मोठ्यांना हवं असेल तर थोडेसे मोठे करून घ्यायचे. हे बघा, असं आपल्याला सगळे गोळे करून घ्यायचे. आता इकडं मी चपातीच्या पाटावर असं हे हलकंसंच असं लाटून घ्यायचं आहे आणि पातळ लाटायचं नाही आहे, थोडंसं जाड ठेवायचं, अति पण जास्त जाड ठेवायचं नाही आहे. जर जास्त जाड ठेवलं तर काय होतं, आत कणिक तसंच राहतं आणि वरलं फक्त तळलं जातं तेलामध्ये. त्यामुळं आपल्याला बघा, हे शेवटची एक माझी पुरी असं मोठी झाली म्हणून एक मोठं करून सोडलं मी. हे असे आपले पान तयार झालेले आहेत पुरीचे. इकडं तेल आपलं गरम झालेलं आहे. आता एक एक पुरी आपल्याला असं हे सोडून घ्यायचे आहेत तेलामध्ये. जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन रेसिपी तुमच्यासाठी आणत जाईन. रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे असं आलटून पलटून आपल्याला तळून घ्यायचं आहे बघा. आणि सॉफ्ट होतात आणि खूप छान असं लेअर पण येतं त्याला पुरीला आणि टेस्टी पण लागतात हे. हे सॉस किंवा मियानोसोबत किंवा शेजवान चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. बघा, हे असं मऊ होतात आणि बघा हे किती छान असं आत लेअर तयार होतं. हे आतपर्यंत सगळं व्यवस्थित तेलामध्ये व्यवस्थित तळलं गेले, कणिक असं कुठंच राहिलेलं नाही आहे. आता आपण ह्याला गार्निशिंग करून घेऊया.
हलके फुलके होतात आणि तेल धरत नाही आणि खूप छान लागतो टेस्ट हे खायला. तुम्ही एकदा तक नक्की ट्राय करून बघा. आता हे त्याच्यासोबत आपल्याला सॉस किंवा तुम्ही मेयोनीजसुद्धा घेऊ शकता किंवा शेजवान चटणी किंवा भाजीसोबतसुद्धा खाऊ शकता तुम्ही. बघा किती मस्त दिसायला लागले पुरी. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank.